शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे तर शेतकरी मित्रांनो, कारण की आजपासून सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आजपासून pik vima jama व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता, बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा होत आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्याला माहीत नाही त्यांच्या जिल्ह्यात प्रति हेक्टर किती विमा मिळत आहे. अशी संपूर्ण माहिती आपण कोणत्या जिल्ह्यात किती प्रति हेक्टर पैसे मिळणार आहे अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आता बघा, तुमच्या बँक अकाउंटवर जर पैसे मिळाले नसेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण आता जिल्ह्यानुसार बघूया की कोणत्या जिल्ह्यात किती हेक्टरप्रमाणे हे पैसे मिळाले आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, सर्वात पहिले आपण आता परभणीमध्ये बघूया. आता शेतकरी मित्रांनो, बघा, परभणीमध्ये काही शेतकऱ्यांना 38,000 तर काहींना फक्त 3,000 रुपयेचा विमा मिळाला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्याला हेक्टरीप्रमाणे 38,000 तर काही शेतकऱ्याला 3,000 रुपयेप्रमाणे असे परभणीमध्ये शेतकऱ्याला मिळाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा, वाशिममध्ये सुद्धा 19,600 तर कधी फक्त 5,000 रुपये असे पीक विमा शेतकऱ्याला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, नागपूरमध्ये सुद्धा 19,000 पासून तर 2,900 पर्यंत हे मोठा जे काही पीक विमा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच बघा, अकोलामध्ये सुद्धा सरासरी 5,000 प्रति हेक्टरप्रमाणे हे पीक विमा मिळाला असेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे आणि कोणता राहिला ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याच्या जिल्ह्याचं आपण नाव सांगूयात. आता शेतकरी मित्र बघा, जालनामध्ये सुद्धा 2,500च्या जे काय आसपास जे काय पीक विमा हे मिळाला आहे. तसेच यवतमाळमध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो सुमारे 5,500 प्रति हेक्टरप्रमाणे जे काय पीक विमा मिळाला आहे. तुम्ही इथं यवतमाळचे बघू शकता, इथं एका शेतकऱ्याने आपल्याला व्हॉट्सअपमार्फत स्क्रीनशॉटसुद्धा आपल्याला पाठवलेला आहे. ते इथं तुम्ही बघू शकता, हे स्क्रीनशॉटसुद्धा या शेतकऱ्याला प्रति हेक्टर 5,200 रुपयाच्या आसपास पैसे मिळाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता सांगलीमध्ये सुद्धा आता 12,000 पासून ते 4,000 पर्यंत हे प्रति हेक्टर शेतकऱ्याला हे पीक विमा मिळाला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आजपासून हे पैसे वाटणेसुद्धा सुरू झालेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला यूट्यूबमार्फत व तसेच इंस्टाग्राममार्फत व व्हॉट्सअपमार्फत आपल्याला त्याची स्क्रीनशॉट येत आहे की आमचा पीक विमा जमा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, लातूर आणि धाराशिवमध्ये जे काय रक्कम काहींना खूपच कमी मिळाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा, बुलढाणामध्ये सुद्धा 21,500 रुपये तर काहींना 2,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे विमा मिळाला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 20,970 प्रति हेक्टरप्रमाणे हे विमा मिळाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता हिंगोलीमध्ये सुद्धा कापसासाठी 6,051 आणि काहींना त्यांचे कमीसुद्धा पैसे मिळाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता नांदेडमध्ये सुद्धा 2,500च्या आताच पीक विमा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर अजून याच्याबद्दल तुम्हाला PDF पाहिजे असेल ते सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि PDF आपण आपल्या इंस्टाग्राम व व्हॉट्सअप पेजला आपण अपलोड करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.